रॉबर्ट, माईक मला सांगत होता की तुला पैसे कसे मिळवायचे हे शिकायचं आहे. मी लगेच होकारार्थी मान हलवली खरी, पण मनात थोडीशी भीती होतीच. ओके. मग माझी ऑफर ऐका. मी तुम्हाला शिकवेन, पण शाळेत वर्गात शिकवतात तसं नाही. तुम्ही माझ्यासाठी काम करा, मी तुम्हाला शिकवेन. काम न करता मी काही शिकवणार नाही. शाळेतल्याप्रमाणे तुम्ही एका जागी बसून राहाल आणि मी शिकवेन असं तुम्हाला वाटत असेल तर तसं काही होणार नाही. माझ्या दृष्टीनं ते वेळ वाया घालवणं आहे. त्यामुळे शिकायचं असेल तर कामच करावं लागेल. ही माझी हीच ऑफर आहे. स्वीकारा किंवा सोडून द्या. मी एक प्रश्न विचारू? मी विचारलं. नाही. स्वीकारा किंवा सोडून द्या. माझ्या मागे खूप कामं आहेत. माझा वेळ वाया घालवू नका. तुम्ही जर निर्णयच घेऊ शकत नसाल तर पैसे कसे मिळवायचे हे तुम्ही कधीच शिकू शकणार नाही. संधी येतात आणि जातात, त्यामुळे वेगानं निर्णय घेणं हेही एक कौशल्यच आहे. आताही तुमच्यासमोर एक संधी उभी आहे आणि मुळात ती तुम्हालाच हवी होती. तुमच्याकडे दहा सेकंद आहेत. शाळा सुरू करायची की बंद हे तुम्हीच ठरवा. माईकचे डॅड खट्याळपणे म्हणाले. मी स्वीकारतो. मी स्वीकारतो. आणि मी आणि माईक एकापाठोपाठ म्हणालो. छान. माईकचे डॅड म्हणाले. दहा मिनिटांतच मिसेस मार्टिन येतील. मी त्यांच्याशी बोलतो. तुम्ही त्यांच्यासोबत माझ्या दुकानात जा आणि कामाला लागा. मी तुम्हाला तासाला दहा सेंट्स देईन आणि तुम्हाला दर शनिवारी तीन तास काम करावं लागेल. पण आज आमची सॉफ्टबॉलची मॅच आहे. मी म्हणालो. स्वीकार कर किंवा सोडून दे. माईकचे डॅड जरा कठोर आवाजातच बोलले. मॅच खेळण्यापेक्षा शिकणं आणि काम करण्याची निवड करत मी म्हणालो, मी स्वीकार करतो. तीस सेंट्स नंतर. एका सुरेख शनिवारी सकाळी नऊ वाजता मी आणि माईक मिसेस मार्टिनसोबत काम करत होतो. त्या स्वभावानं अगदी गरीब आणि दयाळू होत्या. त्या म्हणायच्या की माईक आणि मी माझ्याकडे पाहून त्यांना त्यांच्या मुलाची आठवण येते. त्यांची दोन्ही मुलं मोठी झाल्यानंतर घर सोडून निघून गेली होती. त्यांचा कष्ट करण्यावर खूप विश्वास होता आणि त्या आम्हाला सतत कामात ठेवत असत. त्या स्वभावानं मऊ असल्या तरी काम करून घेण्याबाबतीत कडक होत्या. त्या तीन तासात त्या आम्हाला शेल्फवरून हवाबंद असलेले डबे खाली काढून स्वच्छ पुसून पुन्हा जागी ठेवायला लावायच्या. हे अतिशय कंटाळवाणं आणि नीरस काम होतं. माईकचे डॅड, ज्यांना मी माझे श्रीमंत डॅड म्हणतो, त्यांच्या मालकीच्या खूप मोठं पार्किंग असलेल्या नऊ सुपर शॉपी होत्या. सकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत उघड्या असणाऱ्या हल्लीच्या सात ते अकरा दुकानांनी ती सुरुवातीची आवृत्ती होती. अगदी घराजवळची किराणामालाची दुकानं. तिथं लोक दूध, ब्रेड, बटर आणि सिगारेट्स विकत घेत. हवाईमध्ये एअर कंडिशनर येण्याआधीचे ते दिवस होते. उष्णतेमुळे दुकानांची दारं बंद करता येत नसत. पार्किंग आणि रस्त्याकडे तोंड असलेली दारं उघडी ठेवावी लागत. त्यामुळे रस्त्यावरून गाडी गेली किंवा पार्किंगमध्ये गाडी आली की दुकानातही धूळ येई. तर एअर कंडिशनर येईपर्यंत आमची नोकरी टिकणारी होती. त्यानंतरचे तीन आठवडे मी आणि माईक ठरलेल्या वेळी मिसेस मार्टिनसमोर हजर व्हायचो आणि तीन तास सतत काम करायचो. दुपारी काम संपलं की त्या आमच्या हातावर दहा सेंट्सची तीन नाणी ठेवायच्या. वयाच्या नवव्या वर्षी तीन सेंट्ससाठी शनिवारी सकाळी तीन तास काम करणं नक्कीच उत्साहवर्धक नव्हतं. त्याकाळी कॉमिक पुस्तकं दहा सेंट्सना मिळत. मी माझे तीस सेंट्स त्या पुस्तकावरच खर्च करायचो आणि घरी परतायचो. चौथ्या आठवड्यातील बुधवारपर्यंत मी हे काम सोडून देण्याच्या विचारापर्यंत आलो होतो. माईकचे डॅड पैसे कसे मिळवायचे हे शिकवणार असल्यामुळे मी हे काम करायला तयार झालो होतो. आता मात्र मी तासाला दहा सेंट्सचा गुलाम झालो होतो. त्या पहिल्या शनिवारनंतर तर माईक आणि माईकच्या डॅडला पाहिलंही नव्हतं. मी हे थांबवतो आहे, मी जेवताना माईकला सांगितलं. आमचं शाळेतलं जेवण अगदीच सामान्य होतं. शाळाही नीरस होती आणि शनिवारही मोकळा राहिलेला नव्हता. आकर्षण होतं ते फक्त तीस सेंट्सचं. माझं बोलणं ऐकून माईक हसला. का हसलास? मी माईकला चिडून विचारलं. डॅड म्हणाले असंच घडेल. तू थांबण्यासाठी तयार असशील तर ते तुला भेटतील, तो म्हणाला. काय? मी संतापून विचारलं. ते मला वीट येण्याची वाट पाहत आहेत का? तसंच काहीतरी असावं. माईक सांगू लागला, माझे डॅड थोडे वेगळे आहेत. त्यांची शिकवण्याची पद्धत तुझ्या डॅडपेक्षा वेगळी आहे. तुझे डॅड आणि मॉम भाषण ठोकतात आणि माझे डॅड शांत असतात. ते खूप कमी बोलतात. तू फक्त शनिवारपर्यंत थांब. मी त्यांना तू तयार असल्याचं सांगेन. तुला असं म्हणायचं आहे का की त्यांनी मोत्यासाठीच हे सारं केलं? कदाचित तसंही असू शकेल. डॅड तुला शनिवारी समजावून समजावून सांगतील. शनिवारी रांगेत. मी आता आल्या प्रसंगाला धैर्यानं तोंड देणार होतो. तशी तयारीही केली होती. माझे खरे डॅड म्हणजे गरीब डॅडही त्यांच्यावर संतापले होते. ही बालमजुरी आहे आणि त्यांची चौकशीच करायला हवी असं त्यांचं म्हणणं होतं. ते मला म्हणाले की मी तासाला पंचवीस सेंट्सची मागणी करावी आणि ती वाढ मिळत नसेल तर सरळ काम सोडून द्यावं. ही असली कामं करण्याची तुला गरज नाही, त्यांनी रागावून सांगितलं. शनिवारी सकाळी आठच्या ठोक्याला मी माईकच्या घराच्या जुनाट दारात होतो. खुर्ची घे आणि रांगेत थांब, घरी पाऊल टाकल्या टाकल्या माईकच्या डॅडनं मला सांगितलं. तेवढं सांगून ते शयनगृहाजवळच्या छोट्या कार्यालयात निघून गेले. मी खोलीत इकडेतिकडे पाहिलं पण माईक कुठंच दिसत नव्हता. मला अवघडल्यासारखं झालं होतं. चार आठवड्यांपूर्वी मी ज्या स्त्रिया तिथं बसलेल्या पाहिल्या होत्या त्या तिथंच होत्या. मी त्यांच्याकडं पाहिलं. त्या माझ्याकडे पाहून हसल्या आणि मला जागा करून देण्यासाठी थोड्या सरकल्या. मी तिथं बसून पंचेचाळीस मिनिटं होऊन गेली होती. आता मी उकळायच्या बेतात होतो. त्या दोन स्त्रिया काम संपवून सुमारे तीस मिनिटांपूर्वीच गेल्या होत्या. त्यांच्यानंतर एक वृद्ध गृहस्थ माईकच्या डॅडला भेटले. वीस मिनिटं ते बोलत होते. आता तेही गेले होते. घर रिकामं होतं आणि हवाईमधल्या त्या सुंदर दिवशी मी एका जुनाट, अंधाऱ्या खोलीत बसलो होतो. आमच्यासारख्या लहान मुलांचा गैरफायदा घेणाऱ्या माईकच्या डॅडची वाट पाहत होतो. ऑफिसमधून त्यांच्या बोलण्याचा आवाज ऐकू येत होता. ते फोनवर बोलत होते, आपलं काम करत होते आणि माझ्याकडे दुर्लक्ष करत होते. मला ते सारं जाणवत होतं. शेवटी मी कंटाळून आणि संतापून निघून जाण्याचा विचार करत होतो, पण काही कारणानं थांबलो. शेवटी त्यानंतर पंधरा मिनिटांनी बरोबर नऊ वाजता श्रीमंत डॅड त्यांच्या ऑफिसच्या बाहेर आले. काहीच बोलले नाहीत. त्यांनी मला त्यांच्या त्या रंगहीन आणि काळोख्या ऑफिसमध्ये येण्याची खूण केली. ऑफिसच्या खुर्चीत बसून गोल फिरत ते मला म्हणाले, "तुला वाढ हवी आहे? नाहीतर तू सोडून जाशील. आपलं जे ठरलं होतं त्यातल्या तुमच्याकडच्या भागाचं पालन तुम्हीच केलेलं नाही." डोळ्यात पाणी आणून मी फटकन बोलून गेलो. शेवटी नऊ वर्षांचा मुलगा एवढ्या मोठ्या माणसाला कसं तोंड देणार होता? तुम्ही असं म्हणाला होता की जर मी तुमच्यासाठी काम केलं तर तुम्ही मला शिकवाल. मी तुमच्यासाठी काम केलं आहे. खूप मेहनत केली आहे. या कामासाठी मी सॉफ्टबॉलची मॅच सोडली आणि तुम्ही मात्र तुमचा शब्द पाळत नाही. तुम्ही मला काहीही शिकवलं नाही. गावातले लोक तुम्हाला लुच्चा मनुष्य समजतात आणि तुम्ही तसेच आहात. तुम्ही अधाशी आहात. येणारा सगळा पैसा तुम्हाला स्वतःसाठीच हवा आहे. तुम्ही आपल्या कर्मचाऱ्यांची अजिबात काळजी घेत नाही. तुम्ही मला बाहेर बसून राहायला लावलंत. मला अजिबात चांगली वागणूक दिली नाहीत. मी एक छोटा मुलगा आहे आणि मला तुम्ही चांगलंच वागवायला हवंत. श्रीमंत डॅड त्यांच्या खुर्चीवर हनुवटीला हात लावून बसले होते. ते माझ्याकडे एकटक बघत होते, जणू ते मला जोखत होते. "अगदी काही वाईट नाही," ते म्हणाले. "एका महिन्याच्या आतच तू माझ्या इतर कर्मचाऱ्यांसारखाच झालास." "काय? " मी विचारलं. ते म्हणत होते ते काय म्हणत होते हे मला समजतच नव्हतं. मी माझं गाऱ्हाणं सुरूच ठेवलं. "मला वाटलं की आपल्या कराराचा तुमचा भाग तुम्ही पाळाल, मला शिकवाल. पण त्याऐवजी तुम्ही माझा छळ करत आहात. हा निष्ठुरपणाच आहे." श्रीमंत डॅड शांतपणे म्हणाले, "मी तुला शिकवतोच आहे." "तुम्ही मला काय शिकवलंत? काहीच नाही," मी रागावून म्हणालो. "मी अगदी क्षुल्लक रकमेवर तुमच्यासाठी काम करण्याचं मान्य केल्यानंतर तुम्ही माझ्याशी एक शब्दही बोलला नाहीत. एका तासाला फक्त दहा सेंट्स? खरंतर याबाबत सरकारलाच कळवायला हवं. आपल्याकडे बालमजुरीविरोधातले कायदे आहेत. आणि तुम्हाला हेही माहीत असेल की माझे डॅड सरकारी कर्मचारी आहेत. आता मात्र तू माझ्याकडे काम करणाऱ्या बहुतेक लोकांसारखाच बोलू लागला आहेस. असं झालं की मी त्यांना झापतो किंवा ते काम सोडून जातात.
तुम्हाला नक्की म्हणायचं तरी काय आहे? मी आता वयाच्या मानानं बराच धीट झालो होतो. तुम्ही खोटं बोललात. मी मी तुमच्यासाठी काम केलं, पण तुम्ही शब्द पाळला नाहीत. तुम्ही मला काहीच शिकवलं नाहीत. तुला कसं समजलं की मी तुला काहीच शिकवलं नाही? त्यांनी शांतपणे विचारलं. तुम्ही माझ्याशी बोललादेखील नाहीत. मी तुमच्यासाठी तीन आठवडे काम केलं आणि तुम्ही मला काहीच शिकवलं नाहीत. मी पुन्हा तेच सांगितलं. शिकवायचं म्हणजे नक्की काय करायचं? व्याख्यान द्यायचं? त्यांनी विचारलं. हो, मी उत्तर दिलं. ते शाळेत? ते हसत म्हणाले. पण जगणं असं शिकवत नाही. मी तर असं म्हणेन की आपलं आयुष्यच सर्वोत्तम शिक्षक आहे. बहुतेक वेळा हे जीवन तुमच्याशी काहीच बोलत नाही. ते तुम्हाला ढकलत राहतं. जीवनातला प्रत्येक धडा सांगत असतो की उठ, जागा हो, मला वाटतं तू हे शिकावंस. या माणसाला नक्की काय म्हणायचं आहे? मी मनातल्या मनात स्वतःलाच विचारलं. जीवन धक्का देतं? म्हणजे ते माझ्याशी बोलतं? ही नोकरी सोडावी लागणार हे मला कळून चुकलं. मी अशा माणसाशी बोलतो आहे ज्याला डांबून ठेवण्याची नितांत आवश्यकता होती. तू जर या जीवनाकडून, जगण्याकडून ज्ञान मिळवलंस तर उत्तम प्रगती करशील आणि नाही मिळवलंस तरी ते तुला धक्के देत राहील. काही जण या धक्क्यांनी चिडतात, घाबरतात आणि मग मागे सरतात. अर्थात ते मागे सरतात ते त्यांच्या मालकाविरुद्ध किंवा नोकरी, पती किंवा पत्नीविरुद्ध. आपलं आयुष्यच आपल्याला धक्का देतंय, काहीतरी सांगू पाहतंय हे त्यांना समजतच नाही. ते नक्की काय बोलत आहेत हे मला समजतच नव्हतं. आपल्या साऱ्यांना हे आयुष्याचे धक्के आयुष्य असेच धक्के देत असतं. काही जण लढतात तर काही जण सोडून देतात. लढा देणारे अशा प्रकारे प्रत्येक धक्क्याचं स्वागत करतात. या थोड्या लोकांना त्यातला प्रत्येक धडा घ्यायचा असतो, शिकायचा असतो. ते शिकतात आणि पुढे जातात. बहुतेक जण सोडून जातात. तुझ्यासारखे फार थोडे लढा देतात. श्रीमंत डॅड उठले आणि त्यांनी करकर आवाज करणारी ती खिडकी बंद केली. खरंतर ती दुरुस्तीलाच आली होती. तू जर हा धडा शिकलास तर तू सुज्ञ, जाणकार, श्रीमंत आणि सुखी, समाधानी होशील. शिकला नाहीस तर आयुष्यभर कमी पगार देणाऱ्या मालकांना किंवा नोकरीला दोष देत राहशील. कधीतरी काहीतरी घडेल, पैशांचे सारे प्रश्न सुटून जातील या आशेवर जगत राहशील. मी ऐकतो आहे का आणि मला काही समजत आहे का हे पाहण्यासाठी ते माझ्याकडे वळले. आमची नजरानजर झाली. आता आम्ही काहीच बोलत नव्हतो. आमचे डोळे एकमेकांशी बोलत होते. त्यांचं बरोबर होतं. मी लढा देत होतो. मलाच तर पैसे कमवायचे होते, हेच शिकायचं होतं. याचाच अर्थ ते बरोबर होते आणि मी त्यांनाच दोष देत होतो. श्रीमंत डॅड बोलतच होते. तू जर लढाऊ बाण्याचा नसशील, तुझ्यामध्ये जर येईल त्या परिस्थितीला तोंड देण्याचं धैर्य नसेल तर आयुष्यानं जरा धक्का दिला की तू ती गोष्ट सोडून देशील. तू आयुष्यभर सावधानतेनंच जगशील. न दिसणाऱ्या भीतीनं दडपून जाशील. ज्या गोष्टी घडण्याची शक्यता नाही त्यांची चिंता करत बसशील. ही मंडळी अशीच जगत राहतात आणि एक दिवस नीरस आयुष्य संपवून मरून जातात. या अशा आयुष्यात तुला मित्रही खूप असतील. त्यांना तू आवडतही असशील, कारण त्यांच्याही दृष्टीनं तू मेहनती माणूस असतोस. योग्य त्या गोष्टी साधत तू खूप सावधानतेनं जगत असतोस. खरी गोष्ट ही असते की तुम्ही जीवनापुढे शरणागती पत्करलेली असते. तुमच्या आत कुठेतरी खोलवर भीती दडलेली असते. सुरक्षित न वाटणारी गोष्ट करण्याची भीती. तुम्हाला जिंकायचं असतं, पण हरण्याची भीती मध्ये येते. ते जिंकण्याच्या आनंदापेक्षा जास्त मोठी वाटते. तुम्हाला हेही जाणवत असतं की तुम्ही कधीच आव्हान स्वीकारलेलं नाही, फक्त सावधानतेनंच खेळला आहात.